ज्या पद्धतीनं जरांगेंच्या शब्दावर काही मतं एकत्रित येत असतील तर ओबीसीची सुद्धा एकत्रित येतात, हे महाराष्ट्राच्या विधानसभेला बघितलेलं आहे जरांगेंनी. त्यामुळे जरांगेंनी मताची भीती कुणाला घालू नये. आणि अंजलीताई दमानिया यांना इतर मंत्री दिसत नाहीत का? खरं तर मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आभार व्यक्त करेन आणि छगनरावजी भुजबळांसारखा ओबीसीची भूमिका मांडणारा आणि ठाम भूमिका घेणारा, ओबीसीच्या बाबतीमध्ये कुठलीही तडजोड न करणारा नेता महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये असणं आवश्यक होतं. आणि त्यांच्या निवडीनं खरं तर ओबीसी चळवळीला एक निश्चित स्वरूपाचं पाठबळ भेटणार आहे, त्यामुळे मी या निवडीचं स्वागत करतो.
सरकारचा
निश्चित, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. 27% ओबीसीचं आरक्षण 1994 ते 2024पर्यंत हे सस्टेन केलेलं आहे. तर ओबीसीचा वॉईस किंवा ओबीसीची नाराजी कुठल्याही पक्षाला परवडणारी नव्हती आणि हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून अजितदादा पवारांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या भूमिकेचं मी स्वागत करेन. पण मी महाराष्ट्राला सांगेन की वेट अँड वॉच, पुढच्या काही कालावधीमध्ये अनेक मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दिसतील. हे बघा, विषय असा आहे, महाराष्ट्रात देशभरात लोकशाही आहे, सर्व लोकांचं प्रतिनिधित्व सत्ताधाऱ्यांना मंत्रिमंडळात हवं असतं आणि असलंच पाहिजे, हे लोकशाहीची तत्त्व सांगतात.
केवळ लोकांना वापरतात आणि सोडून देतात.
त्यामुळे जरांगेंना या गोष्टी किती कळतात यावर माझी शंका आहे. त्यामुळे त्यांच्यावर किती काय बोलावं, किती बोलावं, मला वाटतं न बोललेलं बरं.
तुम्हाला अजित पवारांना सामोरं जावं लागेल.
हे बघा, जरांगेंनी कुणाच्या मताची भीती घालण्याचं काम करू नये. या गोष्टी विधानसभेला जरांगेंना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. ज्या पद्धतीनं जरांगेंच्या शब्दावर काही मतं एकत्रित येत असतील तर ओबीसीची सुद्धा एकत्रित येतात, हे महाराष्ट्राच्या विधानसभेला बघितलेलं आहे जरांगेंनी. त्यामुळे जरांगेंनी मताची भीती कुणाला घालू नये, कारण ओबीसींना सुद्धा काही कळत नाही या भ्रमात जरांगेंनी राहू नये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये 27% ओबीसीचे रिझर्वेशन टिकवणं हे आता ओबीसी चळवळीपुढचं आव्हान आहे आणि माननीय छगनरावजी भुजबळांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशानं या भूमिकेला पाठबळ मिळालेलं आहे.
असं आपण म्हणतात आहात.
निश्चित असं म्हणा तुम्ही, पण अजून काही मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात येणार आहेत. केंद्रामध्ये एखादा महाराष्ट्राचा खासदार, एखाद्या खासदार महाराष्ट्र देशाच्या मंत्रिमंडळात जाणार आहेत. तर wait and watch, damage control चालू आहे महाराष्ट्रामध्ये.
कोण कोणाकडे आहे?
इशारा मी कालच बोललो आहे, मी कालच यावेळेस कालच म्हणजे अजून 24 तास पूर्ण व्हायचे आहेत, मी कालच बोललो आहे, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जयंत पाटलांची एंट्री आहे, रोहित पवारांची एंट्री आहे आणि देशाच्या मंत्रिमंडळात सुप्रियाताईंची एंट्री आहे.
बारामतीकडे, बारामती.
आमचा प्रश्न एकच आहे, आमच्या ओबीसींचे हक्क अधिकार टिकले पाहिजे.
आणि हे हक्क अधिकार टिकण्यासाठी यांच्या अगोदर डॅमेज कंट्रोल म्हणून माननीय भुजबळ साहेबांचं कसं का असं ना भुजबळ साहेबांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशानं आम्ही आनंदी आहोत. अंजलीताई दमानी यांना फक्त भुजबळ दिसतात, बाकीचे दिसत नाहीत. अंजलीताई दमानी यांचा सिलेक्टिव्ह प्रोग्राम आहे आणि अंजलीताई दमानी असोत किंवा manoj jarange असोत यांना भुजबळांची कावीळ आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. आणि अंजलीताई दमानी यांना इतर मंत्री दिसत नाहीत का? त्यामुळं ह्या ठरलेला प्रोग्राम आहे अंजलीताई दमानी यांचा. पॅकेजवर अंजलीताई दमानी या चालतात, काही ठराविक मंत्र्यांच्या विरोधातच बोलतात, त्यामुळं त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांनी काही बोलावं. हे बघा, आम्ही छगनराव भुजबळांच्या कॅबिनेटमधल्या समावेशाचं स्वागत केलं आहे. जी जी माणसं OBCच्या हक्क अधिकार पंचायत राजमधल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेतील त्या सर्वांचं आम्ही स्वागत करू. जे जी माणसं या धोरणाच्या विरोधामध्ये आड येतील आम्ही त्यांना कडाडून विरोध करू. मग ते भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सेना असो, कोणी असो, आम्ही आमची प्रायोरिटी OBCंची आहे. मला वाटतं रिप्लेस कुणी कुणाला करू नये. मग अशी रिप्लेसमेंट असेल तर OBCंचा विश्वास यांना कधीही मिळणार नाही. भुजबळ साहेबांचं स्वतःचं कर्तृत्व आहे, स्वतःची OBCची ठाम अशी भूमिका आहे. त्यामुळं मुंडे साहेबांना पर्याय म्हणून जर भुजबळांना दिला असेल तर OBCंना ते आवडणार नाही. धनंजय मुंडे साहेबसुद्धा काही दिवसांनी मंत्रिमंडळात दिसतील हे मी निश्चित जबाबदारीनं महाराष्ट्राला सांगेन.